नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री अचानकपणे अवकाळी पावसाने थैमान घातले व गारपीट आणि वादळ सुद्धा झाले. त्यामुळे शेतकऱ्यांचे हरभरा, गहू, ज्वारी या पिकांचे व तसेच बागायती क्षेत्राचे अतोनात नुकसान झाले. भूमिपुत्र संकटात असून शेतकरी आणि ग्रामस्थ यांच्या भावना लक्षात घेऊन कर्तव्य व त्यांना मदत शासनाच्या वतीने मदत मिळावी यासाठी आमदार रणधीर सावरकर यांनी आज सकाळपासून पंचवीस ठिकाणी भेटी देऊन शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या भावना समजून घेऊन राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्याचे अभिवाचन दिले. जिल्ह्यात पातूर, बाळापूर, अकोला, तेल्हारा, बार्शीटाकळी, अकोट या संपूर्ण जिल्ह्यात गारपिटीमुळे शेतकरी हवालदिल झाला असून हरभरा, गहू पीक सोबत भाजीपाल्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या बंधाऱ्यावर जाऊन शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या व अधिकाऱ्यासोबत चर्चा विनिमय करून व राज्य शासनाकडे पाठपुरावा करून जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेऊन पीक विमा कंपनी तसेच महसूल विभाग, कृषी विभाग यांनी सर्वे करून शेतकऱ्यांना मदत करावी असे आमदार रणधीर सावरकर यांनी निर्देश दिले.
ताशी मला असं वाटतं दीडशेपेक्षा जास्ती स्पीडनं रात्री वारं पाणी सुटलं, गारपिटी झाली आणि ज्या प्रमाणात पक्के झाडं, कच्चे झाडं तुटले, जळलेले, मेलेले झाडं पडतात, ते आपल्याला दरवर्षीचा अनुभव आहे मान्सूनमध्ये. एकदम चांगले असणारे पन्नास पन्नास शंभर शंभर वर्ष जुन्या झाडं उखडून फेकल्या गेले. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे जे मागच्या वर्षी आम्ही कॉन्क्रीटमध्ये पोल गाडले होते एम एस सी बीचे आणि जे अतिशय चांगल्या पद्धतीने झालेलं काम होतं तेही पोल आणि डिप्या वाकलेले आहेत. प्रचंड प्रमाणात नुकसान हे घरांची पडझड, टीन उडून जाणे, गोठे उडून जाणे, गहू आणि हरभराचं शंभर टक्के नुकसान आहे, तुरीचंही नुकसान आहे. आणि त्यामुळे याचा एक प्राथमिक अंदाज घेता यावा म्हणून अधिकाऱ्यांना घेऊन आलो.
हा, तुरीचं नुकसान आहे.
त्याच्यामध्ये प्रयत्न हा आहे की सरकारी दरबारी जेव्हा आपण एखादी गोष्ट मांडतो तेव्हा तुम्ही त्याचा आखोदेखा हाल किती पाहिला आमदारांना हे पाहणं आवश्यक असते. त्याचा एक अंदाज आपण आज घेऊ, शासन दरबारी बाजू मांडू. विखे साहेबांचं माझं आता बारा वाजता बोलणं झालं, त्यांनी निर्देश दिलेले आहेत की यासंबंधी तात्काळ जे करण्यासारखं आहे ते करू. इन्शुरन्स कंपनीशी बोलून त्यांची जे क्लेमची साईट असते ती साईट मला वाटते काही ॲक्टिव्ह नाही की स्लो आहे, त्याचंही निराकरण आपण करू. नुकसान मात्र आमच्या शेतकरी बांधवांचं खूप झालेलं आहे. शासन त्यांच्या पाठीशी आहे आणि त्या पद्धतीनं पुढचे आदेश येतील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.